नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत खान्देश स्पेशल मेथीच्या पोळ्या आणि लाल चटणी। तर मेथीच्या पोळ्यांसाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे। तर पोळ्यांसाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण 1 वाटी, अर्धी वाटी हे ज्वारीचं पीठ आणि 2 चमचे हे मेथीचं पीठ आहे। आपल्या ज्या मेथ्या असतात त्या अशा दळून आपण किंवा आयत्यासुद्धा मिळतं आजकाल, किंवा तुम्ही थोडंसं मिक्सरवरसुद्धा बनवू शकता। पण हे आपलं घरी दळलेलं पीठ आहे, ते 2 चमचे मी घेतलेलं आहे। तर आता हे ताटामध्ये घालून घेऊ आपण गव्हाचं पीठ वगैरे आणि भिजवून घेऊ आपण। त्यामध्ये घालू हळद, जिरं आणि मीठ घालू आपण। आणि आता हे मिक्स करून घेऊ सर्व आणि भिजवून घेऊ आपण हे कणिक। आता हे पीठ भिजवून घेऊ आपण। तर हे बघा अशा प्रकारे आपण हे मेथीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आता हे झाकून ठेवू आपण। हे आपली कणिक मुरते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी बघा आपण ह्या मद्रास चपाटा मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 मिरच्या फक्त गावरानी घेतलेल्या आहे, कारण ह्या गावरानी असता ह्या तिखट असतात आपल्या। 3 मिरच्या घेतलेल्या आपण आणि ह्या मद्रास चपाट्या आपण घेतलेल्या आहे, तर ह्या फिक्या असतात। त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे 7-8 पाकळ्या, मीठ आणि कोथिंबीर। तर मिरच्यांचे थोडे आपण बारीक बारीक तुकडे करू, म्हणजे ती लवकर अशी बारीक होईल आणि भाजायचे वगैरे नाही आहे आपल्याला, अशा कच्च्याच मिरच्यांची चटणी करायची आहे, अगदी छान लागते। आणि मी इथे थोड्या बिया काढून घेतलेल्या आहे, म्हणजे पूर्ण काढलेल्या नाही आहे, थोड्याफार आपल्या काढलेल्या आहे अशा बघा। आणि आता आपण चटणी बनवून घेऊ। मिरच्या घातली आपण, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालू आपण। आधी थोडं कोरडं फिरवून घेऊ आणि मग नंतर पाणी घालून बारीक करून घेणार आहे मी चटणी। तर हे बघा चटणी आपली छान आपण बारीक वाटून घेतलेली आहे। आता काढून घेऊ आपण बाउलमध्ये। थोडंसं पाणी घालू आपण। आता हे भांडं धुवूनच पातळच चांगली वाटते ही थोडी चटणी। आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित। आणि ही चटणी तुम्ही साध्या पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा ज्वारीची भाकरी वगैरे आपली पण मेथ्यांच्या पोळ्यांबरोबर तर या चटणीशिवाय मेथीची पोळी ही आपली अपूर्ण आहे असं म्हटलं तर काही आपलं वावगं ठरणार नाही। हीच चटणी आपल्या मेथीच्या पोळ्यांबरोबर जास्त चांगली लागते। तर इथे चटणी झालेली आहे आपली तयार। आणि आता कणकेला आपण थोडंसं तेल लावू आणि पुन्हा एक वेळा छान मळून घेऊ। छान अशी मुरलेली आहे ती पण कणिक आपली। तर या मेथीच्या पोळ्या खानदेशामध्ये आपल्या आठवड्यातून एक वेळा या असतातच आणि थंडीमध्ये तर आवर्जून केल्या जातात, म्हणजे 12 महिने तशा या खाल्ल्या जातात, पण थंडीमध्ये जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात, पावसाळा, थंडी। आणि बघा आता हे थोडंसं पीठ घेतलेलं आहे आपण पाठळ लावायला आणि एकीकडे आपण तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे। आता असे वडे बनवू आपण। तर बघा इथे गोळा घेतलेला आहे आपण, तो लाटून घेऊ थोडा आपण। थोडंसं तेल लावू आणि अशा प्रकारे 4 पोळी आपले गोळा बनवून लाटून घ्यायचं आहे आपल्याला। थोडंसं जाडसरच लाटायची या पोळीला। तर हे बघा अशा प्रकारे आपण ही मेथीची पोळी लाटून घेतलेली आहे। आणि इथे आपला तवासुद्धा तापलेला आहे। आणि आता आपण ही पोळी पलटी करून घेतलेली आहे मेथीची पोळी। आता तेल लावू आपण थोडं, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तेल लावून घेऊ। बघा अशा प्रकारे दोघी साईडने आपल्याला तेल लावून शेकून घ्यायची आहे पोळी। आणि आता काढून घेऊ। तर अशाच प्रकारे आपण सर्व मेथीच्या पोळ्या बनवून घेणार आहोत। तेल लावू। आणि लाटून घेऊ। तुम्ही याच्यापेक्षा थोडा जाड ठेवून आपले जसे फुलके बनवतो आपण तसे फुलके बनवून त्याही छान होतात, भाकरीसारखं आपलं भाकरी।
पलटी करून घेतलेली आपण मेथीची पोळी. तेल लावून घेऊ. अशा प्रकारे दोघी बाजूने आपण तेल लावून घेतलेलं आहे. काढून घेऊ आता. तर अशा प्रकारे आपल्या लुसलुशीत अशा मेथीच्या पोळ्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण या मेथीच्या पोळ्या इथे आपली ही लाल मिरच्यांची चटणी, लाल मिरच्यांची चटणी आपण घालणार आहोत इथे. त्यावरती शेंगदाण्याचं तेल, कांदा आणि हे कैरीचं लोणचं. आणि कांदा आपण इथे कापून न घेता फोडून घेतलेला आहे. तुम्हाला चटणी पोळीबरोबर किंवा चटणी भाकरीबरोबर, पिठल्याबरोबर खायचा झाला कांदा तर तुम्ही फोडूनच खा, अगदी छान लागतो. आणि तो कापलेल्यापेक्षा हा एकदम मस्त भारी. तर असा फोडूनच कांदा खाल्ला म्हणजे एकदम छान वाटतं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या खान्देश स्पेशल मेथीच्या पोळ्या आणि ही लाल मिरच्यांची चटणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.